नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे सर यांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि हा पुरस्कार उच्च शिक्षण विभाग संचालक माननीय शैलेंद्र देवळाणकर साहेब यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी माननीय डॉक्टर गिरीश देसाई, माननीय सचिन इटकर आणि माननीय यशवंत शितोळे हे मान्यवर उपस्थित होते. तर इंद्रायणी महाविद्यालयाच्या जडणघडणीमध्ये डॉक्टर संभाजी मलघे सरांचा हा मोलाचा वाटा आहे. तसंच त्यांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. एक संवेदनशील कवी आहेत, एक कथालेखक आहेत आणि साहित्यामध्ये दांडगा अभ्यास आहे. तर सर नमस्कार, आपला अल्प परिचय द्या.
मी डॉक्टर संभाजी काशीनाथ मलघे. मी या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेमध्ये 1998पासून मराठी विषयाचा प्राध्यापक म्हणून येथे काम करत आहे. मागच्या 7 वर्षापासून मी प्राचार्यपदाची जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीने आणि पारदर्शकपणे या ठिकाणी मी सांभाळत आहे. मी या संस्थेमध्ये येण्यापूर्वी मी महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून वसंतराव नाईक शासकीय ज्ञानविज्ञान संस्था नागपूर या ठिकाणी देखील मी 4-5 वर्ष अध्यापनाचं काम केलं आहे. या संस्थेमध्ये काम करत असताना संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास आप्पा काकडे साहेब तसेच संस्थेचे सेक्रेटरी चंद्रकांत मामा शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालयामध्ये कला, वाणिज्य, विज्ञान, BBA, BCA, तंत्र शिक्षण विभाग अशा सर्वच विद्याशाखा या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी उपलब्ध झालेल्या आहेत. या संकुलामध्ये जवळपास 5000 विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत.
बरं, आता एक संस्थेच्या विकासामध्ये तुमचं बरंचसं योगदान आहे की नव्याने काही शाखा सुरू केलेल्या आहेत, त्याबद्दल सांगा.
आपण सर, इंद्रायणी महाविद्यालयामध्ये मी ज्यावेळेस चार्ज घेतला त्यावेळेस कला आणि वाणिज्य या विद्याशाखा, BBA, BCA या विद्याशाखा होत्या, परंतु वरिष्ठ महाविद्यालयामध्ये विज्ञान शाखा या ठिकाणी नव्हती. आणि मग विशेषतः मुलींना सायन्सचं शिक्षण घ्यायचं असेल, सिनियर कॉलेजमध्ये BSc करायचं असेल तर त्यांना पुण्यामध्ये जाण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि आपल्या मावळ तालुक्यामध्ये खाली लोणावळ्याला एक युनिट सिनियर कॉलेज कार्यरत आहे, परंतु इथं तळेगावमध्ये या परिसरामध्ये विज्ञान शाखा सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि आज आपण पाहतो की त्याला 6-7 वर्षे झालेली आहेत आणि उत्तम पद्धतीने या ठिकाणी 3-4 बॅच बाहेर पडले आहेत. विशेषतः मायक्रोबायोलॉजी या विषयामध्ये मुलींना चांगलं करिअर त्या ठिकाणी जॉबसुद्धा मिळालेले आहेत आणि सायन्सच्या माध्यमातून आपण उत्तम पद्धतीने सगळे कोर्सेस सुरू केले आहेत. तसेच आपण कला शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण रिसर्च सेंटरला कमिटी येऊन गेलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून हे सेंटर आपल्याला मिळतं आहे. मराठी विषयाचं रिसर्च सेंटर मिळतं आहे, वाणिज्य विषयाचं मिळतं आहे, अर्थशास्त्र विषयाचं मिळतं आहे आणि इथंच विद्यार्थ्याला PhDचं उत्तम शिक्षण घेता येणार आहे. म्हणजे जसं आपण KG ते PG किंवा PhDपर्यंत या संकुलामध्ये विद्यार्थी शिकणार आहे. आपली कांतीलाल शाह विद्यालय जे आहे तिथं प्राथमिक प्राथमिक वर्ग सगळे आहेत आणि इकडे PhDचे विद्यार्थी, असं सगळं या ठिकाणी एका संकुलामध्ये सगळं शिक्षण विद्यार्थ्यांना घेता येणार आहे.
बरं, आत्तापर्यंत अनेक साहित्य तुम्ही लिहिलेले आहेत, त्यामध्ये कवी आहेत, कविता आहेत, कथा आहेत, साहित्य आहेत, ते सांगा.
आणि याच्यामध्ये मी साहित्याचं लेखन अगदी लहानपणापासूनच करत आलेलो आहे. 11वीला माझी एक पहिली कविता प्रसिद्ध झाली होती आणि कथासुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या. तेव्हापासून मी कथा, कविता, कादंबरी, ललित लेखन विशेषतः यामध्ये लेखन केलेलं आहे. संपादनाची माझी बरीचशी पुस्तकं आहेत. आत्तापर्यंत मी 25 पुस्तकं लिहिली आहेत आणि ती पुस्तकं काही अभ्यासक्रमामध्ये आहेत, काही कविता संग्रहसुद्धा अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि हे सगळं प्रशासन सांभाळत असताना अजूनसुद्धा आत्तासुद्धा माझा साहित्याचा प्रवास कुठेही थांबलेला नाही. यावर्षीसुद्धा मी 2 पुस्तकं माझं लेखन झालेलं आहे. आता एक बालकवितेचं पुस्तक येत आहे. त्यामुळं साहित्याच्या माध्यमातून काम करत असताना एक उत्तम पद्धतीनं संवेदनशील कवी मन माझा असल्यामुळं किंवा संवेदनशील कवी असल्यामुळं मला विद्यार्थ्याला नेमकं शिक्षणासाठी काय अडचणी येतात, फीच्या संदर्भातल्या असतील किंवा कुठल्या अडचणी असतील, ते मला ताबडतोब लगेच कळतात आणि मग त्याच्यावरती आम्ही विद्यार्थ्याला सहकार्य करून सगळ्या प्रकारचं या ठिकाणी एक चांगलं शैक्षणिक वातावरण निर्माण झालेलं आहे.
बरं, तुम्हाला असे अनेक पुरस्कार भेटलेले आहेत, पण यामध्ये जे आहे की सध्या तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा जो उत्कृष्ट प्राचार्य म्हणून पुरस्कार भेटलेला आहे, या पुरस्काराबद्दल काय सांगाल? प्राचार्य म्हणजे संस्थाचालक, संस्था कर्मचारी, प्राध्यापक, विद्यार्थी, पालक यामधला मेन दुवा असतो प्राचार्य, आणि तुम्हाला आज पुरस्कार भेटला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मोठा पुरस्कार आहे. त्यामुळं हा पुरस्कार मिळाल्यानंतर साहजिकच स्वाभाविक मला आनंद झालेला आहे आणि हा पुरस्कार मी माझे सर्व जे विद्यार्थी जे आहे या विद्यार्थ्यांना समर्पित करतो. कारण विद्यार्थ्यांची जी काही आजची सगळी जडणघडण जी आहे या शैक्षणिक वातावरणामध्ये सर आम्ही आता आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कॉलेज तर आहेच, पण टेक्निकल काहीतरी विद्यार्थ्याला देता यावं म्हणून आपण या ठिकाणी टेक्निकल कॅम्पस उभा करण्याचा प्रयत्न केला आहे. फार्मसी कॉलेज आपण 6-7 वर्षापूर्वी सुरू केलेलं आहे. तिथंसुद्धा मी बराच वेळ देऊन सगळ्या प्रकारचं काम करून आज फार्मसी कॉलेजच्या 3 बॅच आपल्या बाहेर पडल्या आहे. आणि संस्थेच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज सुरू होत असताना आता आपल्याला यावर्षी इंजिनिअरिंग कॉलेजची मान्यता देखील मिळत आलेली आहे. सगळ्या कमिट्या येऊन गेलेल्या आहेत. Yashoda Mahadev Kakade college of engineering या नावाने आपलं कॉलेज सुरू होत आहे. मोठं इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि आपल्याकडं सायन्सची जी इंटेक जी आहे 12वी सायन्सच्या 5-7 डिव्हिजन आहेत. त्यामुळे इथल्या संकुलामधल्या विद्यार्थ्याला इंजिनिअरिंग करायचं असेल तर इथल्या इथंच त्याला ती शैक्षणिक सुविधा मिळेल. आणि म्हणून मला आर्ट्स, कॉमर्स, सायन्सबरोबर इतरही काम करण्याची संस्थेमध्ये संधी मिळाली आणि त्याचा निश्चित आनंद आहे. आणि पुरस्काराचं आपण म्हणतात, पुरस्काराच्या बाबतीत आतापर्यंत छोटे मोठे पुरस्कार बरेचसे मिळालेले आहेत. आदर्श शिक्षक म्हणून तळेगाव नगर परिषदेचा पुरस्कार असेल किंवा आमच्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेनं आदर्श शिक्षक म्हणून दिलेला पुरस्कार असेल. माझ्या अनेक पुस्तकांनासुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. माझा अस्वस्थ भवताल नावाचं कविता संग्रह आहे, त्याला महाराष्ट्र शासनाचा देखील पुरस्कार आहे आणि इतर पुस्तकांना देखील पुरस्कार मिळालेले आहेत. पण पुरस्कारासाठी कोणतीही व्यक्ती काम करत नाही. मी सुद्धा काही पुरस्कार मिळावा म्हणून काम केलेलं नाही, पण हे काम करत असताना एक जो वेगळा आनंद असतो आणि विशेषतः माझं विद्यार्थी हा मला फार एक प्रकारे देवासमान आहे. म्हणून कुठलाही ग्रामीण भागातला विद्यार्थी अडचणीमध्ये असेल, त्याला काही मार्ग सांगायचा असेल तर आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आणि आज असं चित्र आहे की मावळ तालुक्यामध्ये अनेक विद्यार्थी मोठमोठ्या पदांवरती आहे. उपजिल्हाधिकारी पदावरती आमची भगिनी आहे, स्वाती दाभाडे आहे. त्याचबरोबर यावर्षी सर जे ऑलिम्पिक जे स्पर्धा झाल्या किंवा आपल्या वर्ल्ड कप जो झाला या वर्षीचा, त्या वर्ल्ड कपमध्ये खो खो स्पर्धेमध्ये आमच्या प्रियंका इंगळेनं कॅप्टनशिप केली आणि इंद्रायणी कॉलेजच्या ह्या विद्यार्थ्यांनं भारताला वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे. त्यामुळे इंद्रायणी कॉलेजमध्ये खूप हुशार विद्यार्थी आहे, अकॅडमिकमध्ये हुशार आहेत, आपल्या खेळामध्ये हुशार आहे. ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही सातत्याने त्यांना प्रोत्साहित करतो आणि उत्तम पद्धतीने कॉलेजचं ते नाव देखील काढतं. आताच मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी मोठं 8 एकरचं ग्राउंड जे आहे संस्थेने उपलब्ध करून दिलं, उत्तम ग्राउंड आहे. या ग्राउंडमधून विद्यार्थी सातत्याने तिथं ट्रेनिंग घेतात. आत्ता यावर्षी सर सांगायला आनंद होईल की 50 विद्यार्थ्यांना पोलीस भरतीमध्ये त्यांना ती परमनंट नोकरीची संधी मिळाली आहे. त्यातले 10 विद्यार्थी आपले PSI झाले आहे. त्यामुळं इंद्रायणी विद्यामंदिर संस्था विद्यार्थ्यांच्या हितासाठी खूप चांगल्या प्रकारे उपक्रम राबवत आहे. आज मला हा जो पुरस्कार मिळाला आहे, हा पुरस्कार देखील मी विद्यार्थ्यांना समर्पित करतो, कारण त्यांच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि विद्यार्थी पुढं गेला, समाजातला त्याचं कुटुंब पुढं जाणार आहे, आपोआपच सगळ्या गोष्टी होणार आहेत. म्हणून या पुरस्कारामुळं आमच्या सर्व विद्यार्थ्यांना देखील आनंद झालेला आहे, पालकांना आनंद झालेला आहे आणि ह्या सगळ्या माध्यमातून मला उत्तम काम करण्याची संधी मिळाली आहे.
तर इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे सर एक कवी मनाचा व्यक्ती, एक संवेदनशील कवी, कथालेखक आणि साहित्यामध्ये दांडगा अनुभव असलेले, त्यांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरामधनं त्यांचं कौतुक होत आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. त्यांच्या भावी कार्याला MAVAL 24 तासच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.